माझे नाव जोबी छोटा पावरा, गाव शेलदा. मी जिल्हा परिषद शाळा जेवण कर बनवतली. ते नर्मदा काठी देखा पाणी मी पुरवठ करतले शाळा ती त्यामुळे पाणी ती बी आणू जुवे हे हमरो मन कहीतले.
मुक्काम शेलदा बेडीपाडा. अंगणवाडी सेविका आहे आम्ही. अंगणवाडीतील जी समस्या आहे ती समस्या आम्ही मांडून राहिलो. म्हणजे जास्तीत जास्त पाण्याची अडचण आहे, ती पाण्याची अडचण सोडवून देणे.
धडगाव तालुक्यातील शेलदा या गावातील एकूण 50 वन दावेदारांनी सन 2023मध्ये माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे अपील अर्ज दाखल केले होते. तब्बल 2 वर्षानंतरही त्या अपील अर्जावरती सुनावणी झालेली नाही, ते वनदावे निकाली काढण्यात आलेले नाहीत. हे वनदावे निकाली काढून या आदिवासी बांधवांना वनपट्टे तात्काळ देण्यात यावे यासाठी आज आम्ही आदिवासी संघटनांनी माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदन दिलेलं आहे. या आदिवासी बांधवांना वनपट्टे मिळत नसल्यामुळे या गावातील रहिवाशांना सरकारी योजनांचा लाभ घेता येत नाही. अनेक सरकारी योजनांपासून व मूलभूत सुविधांपासून ही लोक आजही वंचित आहेत. या गावामध्ये वन विभाग यांना शाळा इमारत बांधू देत नाही, अंगणवाडी बांधू देत नाही, ग्रामपंचायत इमारत बांधू देत नाही, पाण्यासाठी हँडपंप बांधू देत नाही. अशा अनेक मूलभूत ज्या सुविधा आहेत, सार्वजनिक सामाजिक जे विकासाची कामं आहेत, ते विकासाच्या कामाची जी निधी आहे तो परत वापस जातो आणि विकास कामं हे वन विभाग करू देत नाही. त्यामुळे या गावातील महिला ह्या हंडाभर पाण्यासाठी वनवन भटकतात. त्यांना एक हंडाभर पाण्यासाठी दोन खरीद दरीत जावं लागतं आणि पोषण आहार शिजवण्यासाठी सुद्धा या अंगणवाडी सेविकांना पाणी मिळत नाही. एवढी वणवा या महिलांना करावी लागते. म्हणून आज प्रत्यक्षात ह्या महिलासुद्धा जिल्हाधिकारी मॅडम यांना भेटलेल्या आहेत. आम्ही संघटनेच्या माध्यमातून या गावातल्या ज्या व्यथा आहेत, समस्या आहेत, त्या मॅडमांना आम्ही सांगितलेल्या आहेत. जिल्हाधिकारी मॅडम यांना आमची विनंती आहे की या गावातील ज्या समस्या आहेत त्या सर्वच समस्या आहेत, वीज, पाणी, जमीन यांच्या नावावर केली गेली पाहिजे, वीज तिथं पोचली पाहिजे, त्यानंतर शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत इमारत बांधकामास परवानगी दिली गेली पाहिजे. अशा ज्या समस्या आहेत त्या त्यांनी तात्काळ सोडवाव्यात अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
माझं गाव शेलदा. मी माझं जन्मापासून शेलदा गाव आहे. पिढीन पिढी शेलदाचे रहिवासी. जसे एकदम 97-98पासून आई वडील तिथंच हरवले, तोपर्यंत आम्ही त्याच गावाचे रहिवासी आहे आणि आत्तापर्यंत आम्हाला सरकारी निधी एक रुपयाचाही भेटत नाही. आणि काही एखाद्या खासदार आमदारकडे काही अर्ज वगैरे दिलं तर मग हो हो सांगतात आणि तेवढ्यापुरतंच हो सांगतात. काहीही अंगली उठून आमच्या गावाचं काहीही दाखवणं करत नाही. आणि मेन म्हणजे आम्हाला आता जीवन सुधारण्यासाठी वनपट्ट्याची खूप गरज आहे. आज आम्ही गावाची समस्या आणि हे गावाचं कामे करायला जातो तर मग आम्हाला फॉरेस्ट डिपार्टमेंटवरनं असं निवेदन येतं की तुम्हाला शेलदा गावाचा अधिकारच नाही काम करायचं, एक टिकमसुद्धा मारायचं नाही तुम्ही शेलदामध्ये, असं आम्हाला बोलणं ऐकून घ्यावं लागतं. आणि आम्ही कायमस्वरूपी शेलदा रहिवासी असून आम्ही आजपर्यंत जसे आहेत तसेच वनवासीसारखे वनवासीच आहे आम्ही. अजून काही पुढचा उल्लेख काहीच नाही. आम्हाला वनपट्ट्याची खूप गरज आहे. वनपट्टे झाल्यानंतरच आम्हाला पाण्या इतकं बाई बाई माणसं सगळे तडपतात पाण्यासाठी आणि गाई गुरांना एकदम खोल दरीमध्ये घेऊन जाऊन जेमतेम पिऊन परत संध्याकाळी रिटर्न घरी आणतात आणि पूर्ण दिवस पाण्यामध्येच घालतात आम्ही. अशी कंडिशन आहे. म्हणून आम्ही आज कलेक्टर मॅडमांच्या ऑफिसात आलो होतो. निवेदन मॅडमांना दिलेलं आहे आणि आमचे प्रश्न सुटायलाच पाहिजे. जय हिंद, जय आदिवासी.